सद्गुरू नागनाथ अल्ली महाराज यांच्या जयंतीनिमित्त मोठ्या भक्तिमय वातावरणात शोभायात्रा काढण्यात आली.
नागनाथ अल्ली महाराज यांच्या पंच्याहत्तराव्या जयंतीनिमित्त रविवारी शोभायात्रा पालखी मिरवणूक काढण्यात आली. या शोभायात्रेत सद्गुरू श्री नागनाथ अल्ली महाराजांचे शिष्यगण मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. शास्त्रीनगर इथून सकाळी या शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. या शोभायात्रेत काडसिद्धेश्वर महाराज, गुरुलिंग जंगम, भाऊसाहेब महाराज, गिरमल्लेश्वर महाराज, औसेकर लक्ष्मण महाराज यांच्या प्रतिमा ठेवण्यात आल्या होत्या. पद्मशाली समाजातील सद्गुरू नागनाथ अल्ली महाराज यांनी आपल्या हयातीत समाजातील अनेकांना व्यसनमुक्त करून समाजात चांगलं व्यक्तिमत्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांचं कार्य निश्चितच समाजाला भूषणावह आहे, असं श्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीनिवास संगा यांनी सांगितलं.
सद्गुरू नागनाथ अल्ली महाराज यांचा जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त आज पालखी निघते. पद्मशाली समाजाचा हा सगळ्यात मोठा भाग आहे. नागनाथ अल्ली महाराजांनी समाजातील हजारो लोकांना व्यसनातून मुक्त करून त्यांच्या जीवनात सुखमय वातावरण पसरवण्याचं काम अल्ली महाराजांनी केलंय. अनेकांना मार्ग दाखवणं व आपली संस्कृत काय असती, समाजात कसं वावरलं पाहिजे, प्रगती कशी झाली पाहिजे, हे जर दाखवणारे कोण असतील तर नागनाथ अल्ली महाराज आहेत. नागनाथ अल्ली महाराज हे आमच्या आमच्या सगळ्यांच्या मनात देवाच्या स्थानात आहेत व नागनाथ अल्ली महाराजांचा आमच्या सगळ्यांना आशीर्वाद आहे व तसंच आशीर्वाद समाजातील सगळ्यांवर राहावं व व्यसनमुक्त व्हावं येणारी पिढी, हीच मी भाऊरायांच्या चरणी प्रार्थना करतो.
या शोभायात्रेत अबालवृद्धांसह सर्वांचीच उपस्थिती होती. शास्त्रीनगर श्रीराम मंदिरापासून निघालेली शोभायात्रा गेंट्याल चौक, अशोक चौक, अशोक चौक पोलीस चौकी, दत्तनगर, पद्मशाली चौक, भद्रावती पेठ, अक्कलकोट रोड नाका, गांधीनगर, गोंधळी वस्ती, सागर चौक, लक्ष्मी चौक मार्गे नागनाथ अल्ली महाराज सत्संग भवन, जुना विडी घरकुल इथं शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. यावेळी महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. दरम्यान या शोभायात्रेचं जागोजागी स्वागत करण्यात आलं.